नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. जय श्रीराम. काय चालले काय नाही तुमचं परत? तर मित्रांनो, आमचं चाललेलं आहे आता काम आवरायचं. तर काय चालले काय नाही तुमचं? आज आहे मंगळवार. तर मी म्हणले ब्लॉग बनवावं, व्हिडिओ बनवावं, कारण काल तर बनवले नाही मी. काल थोडंसं <clears throat> कामामध्ये होते म्हणून बनवले नाही, काय नाही. मग काय चालले काय नाही तुमचं? आवरलं का कामं ते? आमचे पण कामं ते चालूच आहे. त्यांनी गेले कामाला, कारण सकाळी डबा बनवलेच नाही मी. मग चिकनची भाजी होती. मग म्हणले की दुपारी या तुम्ही जेवण करायला. मग म्हणले मी थोडंसं भात करावं. तर आता भात ठेवलेला आहे मी. मग आता भात शिजत झालं की मग पटपट काम आवरायचे, कारण काम पण आज मला करूच वाटत नव्हतं. तरी काय करणार मग, म्हणले कामं तसंच पडले होते. मग कामं करत करत आपलं थोडं थोडं म्हणजे व्हिडिओ बनवावं. काय चाललंय काय नाही. मग एवढं ऊन पडले ना, ऊन पडल्यामुळं काय करमत नाही काय नाही. एकदम भकास भकास वाटतं बाहेर, तर काहीच करमत नाही बाहेर. बाहेर तर बसायचं म्हणलं की नकोच वाटते, पण एकटी घरामध्ये बसायचं पण नको वाटते. काय करायचं मग, मोबाईल आपलं टी व्ही बघत बसायचं. टी व्ही पण किती बघायचं मित्रांनो, टी व्ही एवढी मोठी असून काही फायदा नाही म्हणते. त्यांनी मला दररोज ओरडते, तू टी व्ही बघत नाही, टी व्ही बघत जा. लोकांच्या घरात टी व्ही नाही तरी ते टी व्ही बघायला तरसते, तर तू टी व्ही असूनसुद्धा बघत नाही, तर असं म्हणत होते मला. मग मी म्हणले मला टी व्ही आवडतच नाही, मी लावले तर गाणे लावणार, मग आरतीचे ह्याचे त्याचे लावणार, मग थोडंसं बघणार, मग काय नाही मला आवडत तेवढं टी व्ही. म्हणून मग ह्यांनी म्हणत होते की तू टी व्हीचा वापर करत नाही, काय नाही, बघत नाही, काय नाही, आपलं मोबाईलच बघती झालं, दुसरं काय नाही असं म्हणत होते. तसं काय नाही, कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत, म्हणून सनी काय हे करत नाही मी. तर काय चालले काय नाही तुमचं अजून? आमचं तर मस्त मजेत चाललेलं आहे आता. आता आवरायची कामं, कारण बेड बीड सगळं ठेवले, म्हणजे अंतरण मित्र सगळं ठेवलेलंच आहे. बघा बघा ऊन तर भरपूर आहे, एवढं ऊन आहे म्हणसाल की गरमी तर लई होती. तर मित्रांनो काय चाललं काय नाही. आणि आवरायचं राहिले कामं, तिकडे भांडे ते राहिले, पूजा राहिले करायची, परत एवढ्या खुर्चीवर ठेवलेले कपडे घडी करायचे राहिले. तर मी करत करत मग तुम्हाला दाखवते पुढं काय काय होते काय काय नाही, काय कर करते कामं, मग ते सगळं दाखवते. ह्यांनी जेवायला येणार ते पण दाखवते मी तुम्हाला. मी काय भाकरी बनवले नाही, त्यांना म्हणले की अहो मला थोडंसं अशक्तपणा वाटतं म्हणून मी भाकरी करत नाही, आणि मग भात केलं तर चालेल का म्हणले. मग ह्यांना फोन केले, मग विचारले भात करू का म्हणून. मग ह्यांनी म्हणले हो कर भात, मग चालते म्हणले. मग म्हणून मी भातच बनवले फक्त, दुसरं काय नाही बनवले. तर आमचे ब्लॉग चलतच नाहीत, कशामुळं काय माहितीच नाही आम्हाला. पण एक व्हिडिओ चालला तर भरपूर चालते, एक व्हिडिओ चालत नाही तर काहीच चालतच नाही. पण काय कशामुळे काय माहिती नाही आम्हाला तरी. मित्रांनो असं सपोर्ट करत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा, तर आमचे नवीन नवीन व्हिडिओ असंच घरगुतीच बघायला भेटतील तुम्हाला. तर कुठं बाहेर गेलो हे तर ते तर दाखवणारच आहे तुम्हाला मी.
तर मग काय चालले अजून काय नाही तुमचं? हे सांगायचं मुद्दा आपलं घरचेच काय करायचं काय नाही हे सांगायचं, असं दुसरं काय नाही. तर माझी सासूबाई पण मला माझ्याशी बोलत नाहीत, किती एक आठवडा झाला असं माझ्यासोबत बोलत नाहीत, कशामुळं काय माहिती नाही अजून मला तरी. त्यांचा फोन पण बंद आहे आणि माझ्या जाऊबाई पण फोन केली नाही. मी केलं तर माझी जाऊबाई फोन करते, नसं माझी जाऊबाई पण फोन करत नाही. मला सगळ्यांची आठवण पण येते की गावाकडे एक महिना होते राहिलेली मी, मग सगळ्यांची आठवण येते. बसलो होतो, खेळत होतो, सगळ्यासोबत हसत मजा करत होतो लेकराबाळामध्ये ते, मग काय नाही वाटायचं. इथं आल्यापासून थोडंसं असं वेगळंच वाटतं. एकटीच राहते ना म्हणून सगळ्यांची आठवण येते. मग सगळ्यामध्ये असल्यावर मग एकट्याची कशाची आठवण येते, येत नाही कोणाची पण. मग तिकडं असले की मला कोणाची आठवण नाही येत. मग हे पण राहिलं तर काहीच नाही वाटत, फ्रीली राहते सगळ्यांसोबत. मग इथं कसं एकाचच रा एकटंच राहिलं, उगं ह्याची आठवण आहे, त्याची आठवण आहे, आईची ये, सासूबाईची ये, जाऊबाईची, लेकरांची, सगळ्यांचीच येते. परत आम्ही तिकडं लग्न होतं आमच्या हे आमच्या जावाच्या मुलाचं, तो एक वर्षाचा होईल तर आणि <clears throat> एक वर्षाचा होईल तो. आणि बड्डेला काही जाणं झालं तर जाणार आहे, नसतर नाही जाणार. तर बघू काय होते काय नाही, अजून काय ठरलेलं नाही काय नाही. गेलं तर मस्तपैकी तर मग त्याला ड्रेस त्याने घेणार बड्डेला, मग जायचं. कारण सुट्ट्या पण देत नाहीत काय नाही ह्यांना, म्हणून सनी काय माहिती नाही अजून काय होते काय नाही. बघू काय होते काय नाही. मग गेलं तर तुम्हाला दाखवते तिकडलं पण व्हिडिओ, बड्डे कसं साजरा करणार आहे काय नाही, काय काय तयारी चालू आहे तिकडली पण दाखवणार आहे तुम्हाला. <clears throat> गेलो तर, नाही तर नाही. <laughs> म्हणजे बड्डे तिकडे त्यांनी करणार, मग आपण इकडे काय नाही. पण व्हिडिओ ते करून मग माझ्या जाऊबाईला मी टाकायला सांगणार. तर अजून एक चॅनल आहे बाळू तेलंगे म्हणून, बाळू ऑफिशियल काहीतरी आहे त्या चॅनलचं नाव, त्यांना पण सबस्क्राईब करून घ्या. मग काय चालले काय नाही अजून. ते माझ्या आई तांदूळ ज्वारी ते दिले ते आणून मी ठेवलेच नाही, कारण ते नीट करायचे. मग दोन दिवस तेव्हा आणल्यापासून मग थोडं थोडं डोकं ते दुखत होतं म्हणून केलेच नाही. मग कारण दुपारच्या टाईमला करावं म्हणते, पण मोबाईल बघत बसले की थोडंसं झोपायचं, मग नंतर ना काही करूच वाटत नाही असं होतं. म्हणून म्हणले राहू द्या आता, आज करून घ्यायचं सगळं. भाज्या ते तोडायची राहिली अजून, ते भाज्या तर तोडून मग परत खराब झाल्यावर मग लई अवघड आहे. मग ह्याने ठेव लई. मग काय चाललं मित्रांनो काय नाही. मग मी दुपारी व्हिडिओ घ्यायचं लक्षात नव्हतं, कारण ह्यांनी गडबडीत आले, जेवण केले गेले, तर बसले आता मस्तपैकी व्हिडिओ करत ह्यांनी. तरी माझे व्हिडिओ बघा किती मस्त बनवले.
हे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या इंस्टाग्रामच्या आयडीला जावा, पी बी तेलंगे, त्याच्यावर जाऊन हे व्हिडिओ बघा पूर्ण, कसा छान आलाय.
यू पी बी तेलंगे इंस्टाग्रामची I D माझी, तिथं जाऊन मला पण फॉलो करा. आणि माझे एवढे नवीन नवीन व्हिडिओ येत असतील, लय भारी असतात व्हिडिओ, कॉमेडी पण असतात, सिरियस पण असते, सॅड पण असते, सर्वच असतात. तर मित्रांनो बसलेलं आहे. मग आता जेवणाचं भेट म्हणले की थोडंसं भेळ बनवावं. माझ्या याने चिवडा पाठवली होती, मग आता चिवड्याचा आता भेळ बनवणार आहे मी. मग ते खाण्यासाठी या तुम्ही पण, एकच नंबर बनवणार आहे. तेच म्हणजे बनवावं, नंतर ना मग टाईम भेटत नाही काय नाही, मग बनवायचं होतं दुपारी पण बनवले नाही. ह्यांनी येऊन जेवण करून गेले, नंतर ना मला काय आठवणच नाही, मग मी झोपले. नंतर ना उठले, मग भाजी ते तोडले, मग परत कपडे होते भरपूर घडी करायचे, परत भांडे होते, मग करण्यामध्ये टाईमच गेला माझं.
काय चाललंय तुमचं? तर आत्ता आम्ही निवांत बसलेला आहे. त्याच्यात ही पूजा म्हणली की व्हिडिओ ब्लॉग वगैरे बनवू, मग त्याबद्दलच विषय चाललेला आहे. मस्तपैकी आता शॉर्ट व्हिडिओ केलेत, आता ब्लॉग बनवण्याची संधी चालू आहे. तुमचं काय सपोर्ट आमच्यापर्यंत येत नाही, सपोर्ट करा आम्हाला. तर मित्रांनो काय चाललंय काय नाही, जय महाराष्ट्र. मस्त आहे ना तुम्ही? आम्ही तर येऊ का मस्त आहे तुम्ही? हो बायको माझ्याकडे डोळ्यांनी बघली बरं का,
मग डोळ्यांना बघणार ते कशानं बघायचं मित्रांनो.
मारते का काय? तर मित्रांनो हिला सांगितलं स्वयंपाक, तर मला म्हणती भेळ खाऊ आपण दोघं. भेळ बनवणार आहे आता, हिनं कशी बनवणार आहे तुम्हाला नक्कीच दाखवतो, व्हिडिओ मीच बनवणार आहे. हिनं भेळ बनवणार आहे. बघूत मित्रांनो, मस्त चविष्ट. हमको नहीं आता है भेळ, हम सब भूल गया हो. वो हम बैचलर था तब हम भेळ बनाता था, अभी हमको नहीं मालूम, हमको परवड़ता नहीं भेळ बना के. हाँ
तर मित्रांनो मी स्वयंपाक बनवते दररोज त्यांनी म्हणत ते, पण माझ्यासाठी एक दिवस त्यांनी भेळ बनवू शकत नाहीत का? तुम्ही सांगा, <laughs> सांगू ना.
नाही मी सांगू का, मला अजिबात काही जमत नाही.
हो. तर मित्रांनो आज मी लई खुश आहे, कारण की माझा नवरा ना मला थोडंसं प्रेमानं बोलत आहेत, म्हणून मी जरा खुश आहे. कारण <laughs>
मग रोज रोज कसं बोलतो हे असं आहे बघ.
रोज ना थोडंसं चिडचिड काही पण होऊ शकते.
ही ही गोष्टीच माणसाला कळते. आज लय प्रेमानं बोल, मग ही रोज येडागतच बोलते ती, मग त्याला काय जोकच नाही. मग चालला त्यानं बोलायचं नाही काय पण, म्हणून येतोय नुसतं बरोबर करते आणि नुसतं जेवते पोटभर, पोटभर जेवते आणि पोटभर जेवते, नुसतं झोपीचं नुसतं बेन उठणं काय नाही असलं म्हणते ते पोरी.
तसं नाही नाही मित्रांनो, त्यांना टेन्शन होता कशाचं, कशामुळं त्यांना कशाचं तर काहीतरी टेन्शन.
ह्यांच्यामुळं किरकिरी होती.
तर मित्रांनो यांचं टेन्शन दूर करण्यासाठी मी यांच्यासोबत बसले गप्पा मारत.
हेच असते बघा आमचे तिकडे येऊन बघा तुम्हाला सगळं शिकवलं जाते.
तर मित्रांनो ह्यांच्यासोबत मी गप्पा मारत बसले, यांना करमत नव्हतं म्हणून ही गादी कशी झाली आहे बघू शकता तुम्ही.
अगे मध्ये चाललंय ते टाईल पाय टाकावं.
तर मित्रांनो गेलं बघा हे मध्ये, कारण असं जास्त जोर लावून बसतं ना मग हे गाद्या अनामत वरी उचलते, म्हणून हे असं होतं. काय नाही, सांभाळून घ्या. तर आमच्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या, कोणी न केलं असं तर ते करून घ्या. आमची व्हिडिओ जास्त व्हायरल होत नाहीत. आणि प्लीज सपोर्ट करा, जसं सगळ्यांना सपोर्ट करता तसं आम्हाला पण सपोर्ट करा. आणि आमच्या नवीन नवीन व्हिडिओ असे तुम्हाला येत असतील तर तुम्ही बघू घ्या, असं माझं म्हणणं आहे. तर भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय करावं.
बाय.